नमस्कार दादा, जय जवान जय किसान. मी शेतात आलेलो आहे, बघून घ्या. हे माझं शेत आहे दादा. आता असं वाटलं का थोडंसं माझ्या मनात बाप्पाच्यासाठी थोडंसं, आता बाप्पाला आपण निरोप देत आहे, त्याच्यासाठी मी थोडंसं एक गाणं तयार केलेलं आहे. आवडलं तर नक्कीच कॉमेंट करा. हां, नक्कीच नक्कीच. सुख करता सुख करता दुःख हरता, सुख करता दुःख हरता, तू विघ्न हरता. मोरिया मोरिया माझा मोरिया, विघ्न हरता तू गजानना, आला दहा दिवसासाठी पाहुना. कसं सांगू तुला माझ्या गजानना, किंवा आली माझ्या मना. डोळे भरून तुला पाहतो, डोळे भरून तुला पाहतो माझ्या गजानना. गजानना हो गजानना, गजानना हो गजानना. शिवशक्तीचा तू आहे लेक, मनात माझ्या नाही लेक. शिवशक्तीचा आहे तू लेक, मनात नाही माझ्या हेच लेक. तुझाच आशीर्वाद दे रे मला, तुझाच आशीर्वाद दे रे मला. गजानना रे गजानना, गजानना रे गजानना. निरोप घेऊन तू चालला तुझ्या घरी, मला आशीर्वाद देऊन जा तू तुझ्या दारी. निरोप घेऊन तू चालला तुझ्या घरी, मला आशीर्वाद देऊन जा तुझ्या घरी. रडू येते मला हो, रडू येते मला माझ्या गजानना रे गजानना, गजानना रे गजानना, गजानना रे गजानना, गजानना रे गजानना. दादा कसं वाटलं ना गाणं नक्की कमेंट करा बरं. जय जवान जय किसान दादा, जय बाप्पा गणपती बाप्पा.